आम्ही वंचित बहुजन आघाडी वतीने पूर्ण नगरपालिका पॅनल लढणार असून आम्ही आमचा नगराध्यक्षसुद्धा आम्ही देणार आहे. आता सध्या पाहतो आपण 40 ते 50 वर्ष झाले नगरपालिकेच्या ताब्यात सत्ता होती किंवा आपल्या सत्ता जी यांच्या ताब्यात होती यांनी 40 ते 50 वर्ष काय केलं, पंढरपूरचा विकास काय केला बघतो आपण. आज बघतोय रस्त्याची काय अवस्था झालेली आहे. जनतेला बाहेर पडताना नाकाला रुमाल बांधून बाहेर पडावं लागते, एवढी अवस्था बेकार झालेली आहे. कोट्यावधी रुपये निधी येतो पण ही निधी कुठं जातो हेच कळत नाही. प्रस्थापितांचं घर भरलं जातं आहे, त्यांचे ठेकेदार चालले जाते आणि त्यांच्या कार्यकर्त्याला 5% कमिशन मिळलं जातं, एवढंच काम होतं. पण काम कसं केलं आहे, काली काय केलं आहे, कोणी काही बघत नाही. आज बघतो आपण बागेची अवस्था नाही, की दवाखाना नाही व्यवस्थित चालवत, रस्त्याची अवस्था बघतो आपण. कोट्यावधी रुपये निधी येऊन सुद्धा इथं म्हणजे पंढरपूर शहराची अवस्था बिकट करून ठेवली आहे. एखादी MIDC सुद्धा नाही किंवा एखादी मोठी फॅक्टरी नाही. इथले तरुण वर्ग सगळे दोन नंबर धंदा करायला लागलेत. दोन नंबर धंदे करण्याचं कारण काय, ह्यांना कामच नाही. या प्रस्ताववाल्याने सुधारणाच केली नाही पंढरपूरची. काय
गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासन आहे. नगरपालिकेवर जेव्हापासून प्रशासन आले तेव्हापासून पंढरपूरची अजूनही अतिशय दुरावस्था झाली. या काळामध्ये जी काही राजकीय पक्ष आहेत, जी राजकीय सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी म्हणावा असा आवाज उठवला नाही या विरोधात, असं काय आपल्याला वाटतंय?
प्रशासन नगरपालिका ही प्रशासन नगरपालिकेचा जो अधिकारी मुख्याधिकारी येतो ह्यांच्या ऐकण्यावर इथं आणला जातो. कुठलीही फाईल जर सही करायची म्हणजे मुख्याधिकाऱ्याच्या घरी जाते. आता पाहतो सध्या आपण मुख्य अधिकारी ऑफिसमध्ये नसतो, पूर्ण फाईल त्यांच्या घरी जातात, त्यांच्या घरी जातात, त्यांच्या सही करून येतात. ते कुठले ॲक्शन इथल्या प्रस्ताव विचारल्याशी काही करत नाही.
कुणाच्या ऐकण्यात
जे सध्या प्रस्ताविका आहे, सत्ता हिची चालू आहे, आज 40 ते 50 वर्ष सत्ता कुणाची आपल्या सगळ्याला माहिती आहे. त्यांचं ऐकल्याशिवाय कुठली फाईल सही बी करत नाही ते, आणि कुठले टेंडर द्यायचं काय करायचं त्यांना विचारायचं काही सुद्धा करत नाहीत. आणि त्यांच्या बगल बच्चन टेंडर द्यायचं, त्यांचं 5% कमिशन खायचं, आणि जो ठेकेदार आहे त्याला टेंडर द्यायचं, त्यांनी टेंडर कसं करणार, त्यांना देणं नाही घेणं नाही. फक्त त्यांचा एकच उद्देश आहे, आपला कार्यकर्ता जगला पाहिजे, आपलं कमिशन आपल्याला मिळलं पाहिजे, एवढाच उद्देश यांचा. पण पंढरपूरच्या जनतेची काय यांना देणं नाही घेणं आहे बाबा. ही अवस्था जर अशी झाली तर जनतेचं काय अवस्था होईल, यांना बाकीचं काय देणं घेणं नाही.
या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी विरोधक कमी पडतंय असं तुम्हाला वाटत नाही?
नाही,
विरोधक आहे ते, पण विरोधक या प्रस्तावाला भेटेत.
आज सगळीकडे ह्यांची सत्ताच आहे असल्यामुळे ही भेटेल. पण आम्ही वंचित बहुजन आघाडी वतीने आज इथून आम्ही ह्याच्या आधी सुद्धा आम्हाला आवाज उठवला भरपूर. फक्त एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडी कुठल्याही प्रस्ताविला भेट नाही.
आज सध्यापुरती सांगायचे जे म्हटलं तर आता तुम्ही जे म्हणता विरोधकच विरोध करत नाहीत, मुळात वंचित जर सोडलं तर पूर्ण भारत देशात विरोधक असा कुठं दिसत नाही ठामपणे. कारण ते प्रत्येक पक्षातला त्यांनी निम्मा भाग त्यांच्याकडून घेतलेला आहे. त्यांच्या इंटरनल काही गोष्टी असणार त्यांनी त्यांच्या सामावून घेऊन असा विरोधक पूर्ण कमकुवत करून टाकलेला आहे. पूर्ण आता देशात जर म्हटलं तर बाळासाहेब आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हाच विरोधक म्हणून चांगला पक्ष आहे.
पंढरपूर पुणे रोड असेल त्याच्या अत्यंत दुरावस्था सध्या आहे. पंढरपुरातल्या प्रत्येक रस्त्याची अवस्था तर झालीच आहे, पण स्पेशली पंढरपूर पुणे रोड असेल तिथली अवस्था भयंकर बेकार आहे. यासाठी आपण काय आवाज वगैरे उठवणार आहे का?
आवाज उठवणार आम्ही. आता सध्या बघतोय आम्ही, काल परदेश मी लाईव्हवर बोललो होतो, अशी जर अवस्था असली, जनते जर असा हाल झाले तर जनता बाहेर सरकारला काढून रस्त्यावर माराई पाळील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
एखादं आंदोलन वगैरे का?
नेपाळची परिस्थिती निश्चितच ही आपल्या भारत देशात पण येणार आहे, कारण का जनता आता हुशार होत चाललेली आहे. आता कालच मी फेसबुकला माझं एक कमेंट टाकली होती, तर त्याला विरोधकांचे एवढे लगे कमेंट आले की बाबा हे आमचा हाच उमेदवार निवडून येणार आहे. म्हणजे यांना अगोदर पूर्वनियोजित केल्यासारखी यांना बातमी असते की आमचाच उमेदवार निवडून येणार आहे. ही परिस्थिती आहे. पण इथून पुढं परिवर्तन आहे ते हळूहळू होणार आहे, पण नक्की होणार आहे.
परवा पंढरपूरमध्ये रेशनचा काळा बाजार उघडकीस आणला.
वंचित बहुजन आघाडी किती जागा लढणार आहे पंढरपूर नगरपालिका?
या संदर्भामध्ये वंचित तुमच्या आघाडीची भूमिका काय राहिली?
काय म्हणतो
रेशनिंग वाटपमध्ये घोटाळा होत आहे आणि उघडकीस आलेली
नाही सांगतो त्याचा.
त्याचा काळा बाजार पण मध्ये उघडकीस आलाय.
बाब, याच्या संदर्भात
पुरवठा अधिकाऱ्याच्या बाबत आमचे सरपंच आम्ही त्यांना रीतसर पत्र दिलेलं आहे. पुरवठा अधिकाऱ्यांकडे नायब तहसीलदार दिले, तहसीलदारला दिले. त्याच्या पातळीवर त्यांनी याच्या अगोदर ज्या काही संघटनांनी त्यांच्या विरोधात जे काही केलेलं आहे त्याची चौकशीचा अहवाल आम्हाला पण देतो म्हणले, ते त्याच्यावरती कारवाई होणार आहे 100%.
राजाभाऊ, तुम्ही इसबाई भागात राहिलात,
किती जागा लढणार?
हा काय ना? हा,
इसबाईतल्या त्या रस्त्याची पालखी मार्गाचं काम अनेक वर्षापासून रखडले. ह्याच्यावर सध्या तो जो कंत्राटदार आहे त्याच्यावर रोज कितीतरी हजार दंड ठोठावला जातोय असं ऐकण्यात येत आहे. परंतु या संदर्भामध्ये कुणीही समोर यायला तयार नाही की नेमका ठेका कितीचा आहे, ह्याचा त्या सध्याचा दंड किती भरतोय, हे काम किती वर्षापासून चालू आहे आणि अजून याला किती वर्षे लागणार आहेत. आणि तो जो त्याची जी पद्धत आहे काम करण्याची ती सगळी त्याच्या ज्या कायद्याला धरून नाहीये. जिथं काम चालू आहे तिथं तो साईडला पाणी सुद्धा मारत नाही, त्यामुळे सगळ्या इसबाईमध्ये धुरळा आहे, खड्ड्यांचं साम्राज्य आहे. ह्याच्या संदर्भात वंचित बहुजन समाज एक मोठं जन आंदोलन उभारण करेल का? कारण अजून आचारसंहिता लागायचे असं काय तुमच्या मनात आहे का?
आम्ही आचारसंहिता लागाय आधी एक आंदोलन मोठं लावणार आहे, पण ह्याच्या आधी सुद्धा आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे, बाबा हे काम निष्कृत दर्जाचं आहे, नगरपालिका बिल काढू नये म्हणून आम्ही पत्र दिले नगरपालिकेला.
तुम्ही काय आंदोलन एखादं मोठं करणार आहे?
अहो, आंदोलन करणार आहे आम्ही आंदोलन करणार आहे आणि अवस्था बेकार चालू आहे सध्या.
तीन गोष्टी आहेत यात प्रामुख्यानं. यामध्ये तीन गोष्टी आहेत प्रामुख्यानं. ठेका कितीचा आहे, त्याला आतापर्यंत रक्कम किती मिळाली आहे, आता तो दंड किती भरतोय आणि हे काम अजून किती वर्ष चालणार आहे याच्या संदर्भात.
आम्ही आंदोलन करणार आहे. त्याच्या आधी सुद्धा आम्ही पत्र दिलं होतं नगरपालिका, बाबा यांचं बिल काढायचं नाही म्हणून, तरी पण नगरपालिका दखल घेत नाही. का? हे टेंडर जे दिलेलं आहे सगळं प्रस्ताववाल्यांचं टेंडर आहे.
ठीक.
आता जी तुम्ही निवडणूक रणांगणामध्ये दंड थोपटले आहेत त्याच्यामध्ये तुमच्या वंचित बहुजन आघाडी व्यतिरिक्त इतर काही जे पक्ष आहेत ते काय असणार आहेत का सोबत समविचारी पक्ष?
आम्ही जे भाजपचे मित्रपक्ष आहे त्यांना सोडून बाकी मी सर्वांशी आम्ही युती करणार आहोत. उदाहरणार्थ एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट, भाजप, ही जे यांचे मित्रपक्ष आहेत त्यांना सोडून आम्ही युती करणार. पण प्रस्ताव आला तर, नाही प्रस्ताव आला तर आम्ही स्वतंत्र लढणार आहोत.
या निवडणुकीमध्ये तुमचे मूळ मुद्दे कुठले कुठले असणार आहेत?
पंढरपूर विकास आराखडा आमचा असा मूळ उद्देश असा आहे, सध्या पाहतो आपण पंढरपुरातील तरुण वर्गाला आम्ही काम देणार. आज सध्या पाहतो आपण तरुण पिढी पूर्ण वाया चाललेले आहे, पूर्ण दोन धंदे मार्गावर वळलेले आहे. कोण दारूधंदा टाकते, कोण गांजा विकते, कोण कलप टाकते, कोण मावा. आता बघतोय पंढरपूर माव्याचं प्रमाण किती वाढलं, तरुण पिढी सगळी माव्याकडे वाढायला लागली. नगरपालिका पंढरपूर प्रशासन पूर्ण तर लक्ष देतच नाही. ह्याला कारणीभूत म्हणजे त्या मुलांना काही कामच नाही, त्यामुळे सगळे दोन नंबर धंदे करायला लागले. इथं जर MIDC जर काढली आम्ही, जर आमचं सरकार आलं तर आम्ही ते सुरुवात प्रथम आम्ही MIDC काढणार आहेत. आज पहिल्यांदा आम्ही तरुण पिढीला काम देणार आहे. सध्या कंडिशन बघतो फक्त मंदिर समिती जी रिक्षा चालक बिलक तेवढी जगतात आणि मंदिर समिती आसपासचे दुकानदार आहेत तेवढी जगतात, बाकीचे हाल बेकार पंढरातले.
पंढरपूर बोला की.
आता सध्या तर आपण बघतोय चार वाऱ्या आहेत, त्या चार वाऱ्या आपलं पंढरपूर जगते. त्यात त्या दोन वाऱ्या आषाढी कार्तिकी, माघ आणि चैत्री वारी. आषाढी वारी सगळ्यात मोठी, ह्या वारीमुळे तर सगळं पंढरपूर शहरातलं पब्लिक जगते सध्या.
पंढरपूर शहरात अनेक गोरगरीब वंचित लोक झोपडपट्टीमध्ये राहतात, अनेक आवाजवी भाडं भरून राहतात. परंतु काही धनदांडग्यांनी आणि तत्कालीन सत्ताधाऱ्यांच्या बगलबच्चांनी पंढरपुरातले मोठमोठे ओपन पेस घशाखाली घातलेले आहेत. या संदर्भात कुणीही आवाज आजपर्यंत उठवला नाही. याची माहिती काढून या संदर्भात काय तुम्ही आवाज उठवणार आहात?
आम्ही 100% आम्ही ह्याला आमचा विरोध आहे. परंतु ह्याच्या आधी मी इजवाईमधल्या ओपन पेजबद्दल तक्रार दिली होती, आम्ही आंदोलन लावलं होतं, पण काय यांची बगलपंची ह्यांची जाईल ती, त्यामुळे ही सगळे तापतीत प्रकरण. आणि बरेचसे ठिकाणी ओपन पेस ही दरदांडग्याने गायब केलेत, ते ह्यांची बगलबच्चे ते.
मतदारांना आवाहन काय करायचं?
आम्ही उपोषण आंदोलन करणार आहे.
ह्यांना आम्ही ओपन पेस खाऊ देणार नाही. जनतेला ओपन पेस, लहान मुलांनी खेळायला कुठे लहान मुलांना ओपन पेस पाहिजेच.
आता तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहात, वंचित बहुजन आघाडीलाच मतदान का करावं या संदर्भात मतदारांना काय आवाहन करावं?
आता सध्या या कंडिशनला बघतोय आपण, शिवसेनेने सत्ता भोगली, राष्ट्रवादीने सत्ता भोगलेली आहे, भाजपने सत्ता भोगलेली आहे. हा, जेवढ्यांनी सत्ता भोगली त्यांनी काय केला विकास सांगा तुम्ही? कुठल्या धनगर समाजाचा प्रश्न सोडवला का महादेव कोळी समाजाचा प्रश्न सोडवला, कोणाचा प्रश्न सोडवला? ह्यांनी समाज समाज भांडण लावून ठेवले आहेत फक्त. आता सध्या तीच चालू आहे, ह्याला उठवायचं आणि त्याला बसवायचं, ह्याला उठवायचं आणि त्याला बसवायचं, तीच चालू आहे सध्या. पण प्रश्न तर कोणाला सोडवत नाही ते.
आता परिवर्तनाची गरज आहे आणि तुमचा पर्याय.
हा, सध्याच्या परिस्थिती सध्या तर सगळ्याचं लक्ष वंचित बहुजन आघाडी एकमेव नेता म्हणजे प्रकाश श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, स्वच्छ निकलंक हाच नेता आहे. बाकीच्या नेत्यांचा काय भरोसा नाही.
बाबत ना, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबत आपल्या पंढरपूर तालुक्यात ज्या काही 16 गणामध्ये आणि 8 जिल्हा परिषद गटामध्ये 100% आमची उमेदवाराची चाचपणी झाली. काल जे आरक्षण जाहीर झाले त्याच्या अनुषंगाने उमेदवार आम्ही त्यांच्या इच्छुक उमेदवारांना निरोप देऊन त्यांच्या मुलाखती घेऊन बाळासाहेब आंबेडकरांकडे त्यांचा प्रस्ताव पाठवणार आहे, जो ते निर्णय देतील. आणि मतदारांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे जो आवाहन करायचा आहे, पंढरपूर तालुक्यातील शहरातील जी काही परिस्थिती असेल त्या परिस्थितीवर जे काही उपाययोजना आहे त्या परिस्थितीबाबत बाळासाहेबांसोबत चर्चा करून बाळासाहेब जो ज्या प्रकारे वचननामा आम्हाला जाहीर करायला सांगतील त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला वचननामा देऊ आणि त्याप्रमाणे आम्ही मतदारांना आवाहन करू.